डोंगरगावमध्ये दलित वस्तीत अनधिकृतपणे मोबाईल टावरची उभारणी होत असल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले असून टावर उभारणी तात्काळ थांबवावी, दलित वस्तीतील नागरिकांची मागणी. महागाव तालुक्यातील डोंगरगाव येथे वार्ड क्रमांक 3 मध्ये दलित वस्तीत एका खाजगी जागेत शासकीय नियम धाब्यावर ठेवून जिओ कंपनीचा मोबाईल टावर उभारणी होत असल्याने येथील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून भरवस्तीत टावर उभारणी होत असल्याने येथील नागरिकांना शासनाने दिलेल्या घरकुलचे लाभ मिळाले आहेत. भविष्यात या टावरमुळे अनधिकृत घटना घडली तर आमच्या घराचे नुकसान होईल, याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकात उपस्थित होत आहे. या टावर संदर्भात डोंगरगाव ग्रामपंचायत सचिव यांना संपर्क करून माहिती घेतली असता ग्रामपंचायतद्वारे कोणत्याही प्रकारचे नाहक प्रमाणपत्र देण्यात आले नाही असे सांगण्यात आले. त्यामुळे अनधिकृत टावर उभारणी तात्काळ थांबवावी, हे टावर गावाच्या बाहेर उभे करावे अशी मागणी डोंगरगाव येथील दलित वस्तीतील नागरिकातून होत आहे. पुसद तालुका प्रतिनिधी राजेश ढोले, सुहानी समाचार, आवाज जनतेचा, पुणे.
आहे ना, गॅस सिलेंडर राहतं, शासनाने दिलेले घरकुल राहतं, त्याच्यावर जर कोसळून पडलं तर आम्ही काय करायचं गरिबानं? दलित वस्तीत हे आम्हाला टावर नको आहे, आमच्या मधात आधा मधात नको साहेब. आम्ही उद्या तक्रार ग्रामपंचायतला तक्रार देणार आहोत आणि पोलीस स्टेशनला बी कळवणार आहोत.
हे टावर आम्हाला नको आहे साहेब, आम्हाला धोका होईल याच्यानं, आम्हाला टावर नकोच आहे.
तुम्हाला काय त्रास आहे त्याच्यापासून?
आम्हाला धोका आहे म्हणायचं.
धोका आहे आम्हाला.
बरं.
म्हणून मला घरकुल भेटलेलं आहे, घरापाशीच टावर येत आहे, तर मला शासनाचं घर भेटलेलं आहे आणि त्याला म्हणा की आमचं घरकुल पडेल बुवा, आम्हाला जबाबदारी, आमची लेकरं बाळ खेळते घरापाशीच आहे आमच्या, आम्हाला नको आहे ते आमच्या घरापासला टावर.
तुमची काय मागणी? टावर बंद करायची?
आम्हाला टावर बंद करायची आहे, आम्हाला नका टावर ते आमच्या घरापाशी, घरा दारातच आहे आमच्या. आम्हाला जर कमी जास्त झालं तर काय करावं आम्ही, कोण जबाबदार घेईल आमचं?